नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, उद्या 18 सप्टेंबर भव्य असं चिंचाळे केसरी हे भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यत मैदान मित्रांनो पार पडत आहे. सो उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड महाराष्ट्र केसरी bailgada मालकीन म्हणून त्यांचं नाव मित्रांनो घेतलं जातं आणि ताईंच्या या मैदानामध्ये अतिशय चांगला असा प्रतिसाद बैलगाडी मालकाने आणि चालकाने मित्रांनो दिलेला आहे. भव्य दिव्य अशा पद्धतीचं सुंदर असं आयोजन नियोजन ताईंनी आणि शेटने मित्रांनो केलेलं आहे. या मैदानाचे लाईव्ह लॉट काही वेळापूर्वीच पडलेले आहेत आणि या लॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाले आपण प्रत्येक मैदानामध्ये तुम्हाला सांगत असतो. त्याच पद्धतीने या मैदानाची देखील अपडेट देणार आहोत. तर आता तुम्हाला मी गट क्रमांक सांगतो. त्याचबरोबर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, या मैदानाच्या गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4वरतीच उर्मिलाताईंच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे आणि गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4वरती एक आहे. या ठिकाणी तुम्हाला उर्मिलाताईंचा राजा आणि अर्जुन हे त्यांच्या नियोजनानुसार मित्रांनो पळताना दिसतील. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1वरती कारुंडीकरांच्या चिक्याच्या नावानं चिठ्ठी आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 7वरती एक चिक्याची चिठ्ठी आहे. म्हणजे गट क्रमांक 2 आणि गट क्रमांक 35 अशा दोन चिठ्ठ्या या चिक्याच्या नावानं आहेत. बऱ्याच दिवस मित्रांनो चिक्या आरामावरती होता. चिक्याला दुखापत असल्यामुळे तो मैदानामध्ये दिसत नव्हता, पण चिक्याचा तुम्हाला नक्कीच कमबॅक आता मित्रांनो 3 फेऱ्यामध्ये दिसेल. त्याचबरोबर या बैलगाडी क्षेत्रातलं छोटं पॅकेज बडा धमाका रॉकेट म्हणून समजून आपला घोटकरांचा सर्जा सर्जा देखील तुम्हाला पळताना दिसेल. गट क्रमांक 3 तास क्रमांक 1 आणि गट क्रमांक 16 तास क्रमांक 6 अशा दोन गटामध्ये घोटच्या सर्जाच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 3 आणि गट क्रमांक 16 यामध्ये तुम्हाला सर्जा पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1वरती पिस्टन 2211च्या नावाची चिठ्ठी आहे. याच्यामध्ये तुम्हाला पिस्टन पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 2वरती किरण आप्पांच्या नावानं चिठ्ठी आहे. याच्यामध्ये तुम्हाला किरण आप्पांचा रैना या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसेल. <clears throat> त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 5वरती लक्ष्मणरावच्या देखील नावानं चिठ्ठी आहे. लक्ष्मणराव देखील तुम्हाला या उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 5वरती अजय शेठ कलेडोन आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावानं चिठ्ठी आहे आणि यात मैदानाच्या गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 3वरती एक चिठ्ठी आहे. म्हणजे तेजा तुम्हाला गट क्रमांक 12 किंवा गट क्रमांक 39मध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 5वरती डॉर्लीकरांच्या हरण्याच्या नावानं चिठ्ठी आहे. या गट क्रमांक 21मध्ये तुम्हाला हरण्या देखील पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, ज्या नंदीची सर्वजण आतुरतेनं वाट पाहत असा bakasur देखील या मैदानामध्ये पळणार आहे आणि बकासूरच्या देखील दोन चिठ्ठ्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक 22 तास क्रमांक 6वरती एक बकासूरची चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक 39मध्ये तास 2वरती एक बकासूरची चिठ्ठी आहे. म्हणजे गट क्रमांक 22 किंवा 39मध्ये बकासूर पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 1वरती चिमण्याच्या नावानं चिठ्ठी आहे. चिमण्या देखील तुम्हाला पळताना दिसेल. त्याचबरोबर गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 2वरती वाटेगावकरांचा बादलची नावानं चिठ्ठी आहे. चालू सीझनमध्ये प्रत्येक मैदानात गुलाचा मानकरी ठरणारा असा वाटेगावकरांचा बादल गट क्रमांक 13 आणि गट क्रमांक 16 अशा दोन गटामध्ये बादलची चिठ्ठी आहे. तसेच बिनजोड्या तीन फेरा गाजवणार असा मिलिंदशेठ पाटील यांचा भुंगा डाऊन देखील तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसेल. भुंगाचा गट आहे गट क्रमांक 15. गट क्रमांक 15 तास 2वरती भुंगाच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, चटणी भाकरीचा पैलवान गर्णीकरांचा राजा, तर गर्णीकर राजाची चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक 35 तास क्रमांक 3वरती आहे. या गटामध्ये तुम्हाला राजा देखील पळताना दिसू शकतोय. तर मित्रांनो, हे काही लॉटमध्ये ज्या काही चिठ्ठ्या निघाल्या आहेत ते तुम्हाला सांगितलेल्या आहेत. बऱ्यापैकी सर्वच टॉपची नंदी तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसतील. आता त्याचबरोबर मित्रांनो, याच्या लॉटमध्ये जी एक चिठ्ठी निघाली ती म्हणजे मित्रांनो मथुरा आणि सर्जा. मथुरा तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, आरामावरती आहे. आजारी असल्यामुळे मथुरा आता मुंबईमध्ये गेला आहे मित्रांनो, त्यामुळे मथुरा अजून काही दिवस आरामावरती राहणार आहे. त्याचबरोबर बरेच जण आता कमेंट करणार की वेगाचा शेवट सर्जा पळणार का? तर मित्रांनो, सर्जाच्या नावाने देखील या लॉटमध्ये चिठ्ठी नव्हती. तर मित्रांनो, उद्याच्या या चिंचाळे केसरी मैदानामध्ये आपल्याला सर्जा पळताना दिसणार नाही मित्रांनो. तशी अपडेट मी बाह्यांकडून घेतलेली आहे. तर सर्जा उद्याच्या मैदानामध्ये पळणार नाही, सर्जाचं नियोजन नाही आहे मित्रांनो. तर ही एक अपडेट तुमच्यासाठी होती. बाकी मित्रांनो, जे काही लॉट तुम्हाला सांगितले त्याच्यामध्ये बदल देखील होऊ शकतोय, ते देखील तुम्हाला आपल्या चॅनलवरती अपडेट दिली जाईल. आपण देखील उद्या मैदानामध्ये उपस्थित असणार आहोत. मैदानाची पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.